भारतात मोबाईल क्रमांकाबद्दल येत्या काही दिवसात मोठा बदल होण्याची चिन्ह दिसत आहे. जुलै 2018 पासून मोबाईलचे क्रमांक 10 ऐवजी 13 अंकांचे होण्याची शक्यता आहे. नवे सिम कार्ड घेणाऱ्या ग्राहकांना 13 अंकांचा मोबाईल क्रमांक दिला जाऊ शकतो. यासाठीची तयारी जवळपास पूर्ण झाली असून सरकारने याकरिता सर्व राज्यांना निर्देश दिले आहेत. सध्या भारतात मोबाईल इंटरनेट वापरकर्त्यांची संख्या जूनपर्यंत 47.8 कोटीपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. Internet and Mobile Association of India आणि कंटार IMRB कडून संयुक्तपणे प्रकाशित अहवालात 2017च्या डिसेंबरपर्यंत मोबाईल इंटरनेट वापरकर्त्यांची संख्या 17.22% वाढून 45.6 कोटीपर्यंत गेल्याचे नमूद आहे. अत्यंत स्वस्त दरात उपलब्ध होत असल्याने मोबाईल इंटरनेट दिवसेंदिवस लोकप्रिय होते. शहरी भागात मोबाईल इंटरनेट वापरकर्त्यांचे प्रमाण 18.64% वाढत आहे. शासकीय बैठकीत दूरसंचार विभागाच्या अधिकाऱ्यांनी 10 अंकाच्या पातळीत आता नवा मोबाईल क्रमांक उपलब्ध करण्याची शक्यताच राहिली नसल्याची भूमिका मांडली. या पार्श्वभूमीवर 10हून अधिक अंकाचा मोबाईल क्रमांकाचे वाटप करावे लागण्याची गरज व्यक्त करण्यात आल्याने थोड्याच दिवसात 10 ऐवजी 13 अंकी मोबाईल क्रमांक प्राप्त झाल्यास नवल वाटू नये. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.